मेडिटेशन हे सगळं असल्यामुळे ना तुम्ही let go करू शकता खूप इझिली.
हं. बरोबर.
जे जे मी जमत नाही, जे मी बिग बॉसच्या घरात शिकले या अ, याच्यामध्ये.
जमत नाही. हं.
तर याचा पण अनुभव असा आहे माझा की मला लक्षात आलं की आपल्याला पंधरा लोकांना तिकडेच राहायचंय, त्यांच्याशीच भांडायचंय, त्यांना जेवण खायला घालायचंय, ब- काही झालं तरी त्यांच्याच खांद्यावर डोकं ठेवून रडायचं पण आहे कोणाची आठवण आली तर.
सगळं.
तर कसं करणार? आणि त्यांनी केलेल्या काही ॲक्शन्स असतील, चुका नाहीत, चुका हा खूप मोठा शब्द आहे.
गाजलं होतं आणि तुमचं सीझन.
हो, आमचा फर्स्ट सीझन तर खूप गाजला.
<laughs>
त्यामुळे ज्या काही ॲक्शन आणि रिॲक्शन्स त्याच्यामुळे आलेले आहेत, तर माझं असं होतं की छोड ना यार, कुठे घेऊन बसतोय आपण हे. तर मला एक गोष्ट लक्षात आली की हे जर तुम्हाला विदाऊट फॅमिली, विदाऊट फ्रेंड्स त्या घरात जमू शकतंय करणं, सोड आणि आपण उद्याचा दिवस बघूया, सोड आणि उद्याचा दिवस बघूया.
हं.
तर जेव्हा मेजर सि सपोर्ट सिस्टीम तुमच्याकडे आहे नॉर्मल आयुष्यात, फॅमिली, फ्रेंड्स सगळे असताना, मग आपण let go का नाही करू शकत?
बरोबर.
तर मला असं वाटतं की हे सुद्धा करायला तुला मेडिटेशन किंवा तुझा कामनेस हे शिकवतं. तर मला असं वाटतं की हे मला फार उशिरा कळलं. तर हे शाळेपासून अ, तुम्हाला शिकवलं गेलं पाहिजे. बऱ्याच शाळांमध्ये कदाचित ते केलंही जातं, पण अ, काहीतरी मिळाल्याशिवाय ना, तू अनुभव आल्याशिवाय माणसं पुढे जात नाही.
हं. बरोबर. बरोबर.
तर त्याचा ना तो अनुभव येणं फार गरजेचं असतं. फॉर एक्झाम्पल आपण नवस म्हणतो, नवस is वन ऑफ the तुझं सिक्रेट बुकचाच एक आहे, मॅनिफेस्टेशन आहे नवस म्हणजे.
हं. हो, हो. मॅनिफेस्टेशनच आहे नवस म्हणजे.
फक्त त्याला आपण एक धार्मिक आणि एक आपली अ, श्रद्धेची अ, जोड देतो.
बरोबर.
सो ते अ, तेवढं आहे तिथे. तर त्यामुळे मला असं वाटतं की लहानपणापासून तुम्हाला अनुभव यायला पाहिजेत.
सुरुवातीपासून. हं.
मेडिटेशन, शांत होणं हे फार गरजेचं आहे, फार.
गरजेचं आहे आणि त्यांनी ग्राउंडिंग होतं. आणि तुला सांगू का, जेव्हापासून मी स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करते, मला एक कळून चुकलंय, कोणी चूक किंवा बरोबर नसतं. No one is right, no one is wrong.
हो. Wrong.
Everyone is different.
Correct.
कारण त्याचं अपब्रिंगिंग, त्याचे आलेले अनुभव, त्यांनी तो घडत असतो. सो माइंडसेट, बिलीफ सिस्टम ह्या खूप वेगळ्या असतात प्रत्येकाच्या लाईफमध्ये.
हं, हं, हं.
सो हीलिंग मोडॅलिटीज तू काही प्रॅक्टिस करतेस का आत्ता, जेव्हा तुला कळलंय हे सगळं?
नाही. मला मी तेच त्याच्यासाठीच मी तुला मी हे म्हणत होते की मला आवडेल तुझ्याकडनं त्या गोष्टी जाणून घ्यायला, शिकायला, ज्या मला असं फार वाटतं की ते यायला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
कारण काय होतं, अ, मेडिटेशनला तुम्ही बसल्यानंतर इतके समोर विचार यायला लागतात आणि ते डबल स्पीडने यायला लागतात.
विचार.
बरं काय असतं, तुमचं मन इतकं अ, काय म्हणतात, जे तुम्ही नाही म्हटलं ना की ते पहिलं यायला लागतं.
त्याला मंकी माइंड म्हणतात.
<chuckles> आता हे करायचं नाहीये, आता शांत बसायचंय. मी इतकं ते अ, लावून पण बस बसले की अ, YouTubeवर येतं ना, आता तुम्ही डोळे मिटलेत आणि मग हे सगळं होतंय, आता तुम्ही शांत राहिले आहात, कॉन्सन्ट्रेट करा मध्ये, असं म्हटल्यावर मी ते सोडून मला सगळं दिसतं.
खूप.
मग मला आयब्रोज दिसायला लागल्या, मग मला हे आठवायला लागलं की मला आयब्रोज करायच्या आहेत.
म्हणजे ना एक काहीतरी ते पण मला वाटतं कुठेतरी एक हिंदी फिल्ममध्ये मला वाटतं एक डायलॉग्स आहे की अ, हां, थ्री इडियट्समध्येच आहे की ते मन आहे ना त्याला उसको बेवकूफ बना कर रखो.
ग्राउंडिंग.
त्याला नका हावी होऊ देऊ एका पॉइंटला, जिथे हावी व्हायचंय ना तिथेच हावी होऊ द्या.
हं, हं, हं.
पण ते असं आहे ना की अ, जे ना नाही पण हे माणसाची पण फितरतच आहे ना.
केल्याशिवाय कळणार नाही एकतर.
तुला मी जर म्हटलं ना की तू वाकून बघू नकोस खाली, की तू पहिले जाऊन बघणार तिकडे की तिकडे काय आहे.
तरी आपण मुद्दाम.